देशमुख काकांची तरुण वयामध्ये बायको गेली तरीही देशमुख काकांनी मुलांसाठी दुसरं लग्न केलंच नाही. परंतु त्याच मुलांनी वडील आजारी पडल्यानंतर त्यांना सांभाळण्यासाठी नकार दिला. मुलीने वडिलांसाठी डॉक्टरसाठी थोडे पैसे भावाकडे मागितले तर भावाने बहिणीला हा सल्ला दिला की तू कर्ज काढ आणि फेडत बस, परंतु मी काही म्हाताऱ्या माणसासाठी कर्ज काढून किंवा पैसे तुला देऊ शकत नाही. चला तर मग बघूया, ज्या देशमुख काकांनी आपल्या मुलांसाठी एवढ्या सगळ्या गोष्टींचा त्याग केला, परंतु त्यांच्या वाट्याला शेवटी काय आलं. देशमुख काका हे पुण्यासारख्या शहरामध्ये वास्तव्य करत होते. काकांच्या घरी त्यांची दोन मुलं आणि त्यांची पत्नी होती. परंतु आजारी असल्यामुळे त्यांची पत्नी त्यांना अर्ध्यातच सोडून देवाघरी गेली. त्यामुळे सगळा भार फक्त देशमुख काकांवर एकट्यावर पडत होता. घरात एक मुलगी तर एक मुलगा, तेही लहान असल्यामुळे त्यांचा शाळेचं बघणं, आवरून देणं आणि त्यानंतर मग कामावर जाणं, सायंकाळी कामावरून आल्यानंतरला घरातील कामे करणं, मुलांना आई नसल्यामुळे आईची माया देणे, आईसारखं त्यांना सांभाळणं आणि सोबतच बापाची भूमिका बजावणं, हे सगळं एकटेच देशमुख काका करत होते. जसजशी मुलं मोठी होत गेली तसतसे देशमुख काकांच्या खांद्यावरची घरातील जबाबदारी कमी झाली, कारण घरातील करण्यासाठी साधना मोठी झाली होती. संकेत जरी लहान असला तरी साधना त्याला सांभाळून घेत होती. त्यामुळे काही काम बघून आपल्या दोन मुलांना प्रत्येक वेळी प्रोत्साहित करत होती. साधनाचे शिक्षण पूर्ण झालं, कामाला देखील लागली होती. त्यामुळे ती संकेतची पूर्ण जबाबदारी घेत होती. संकेत कॉलेजला जात होता आणि त्याचे आता शेवटचंच वर्ष राहिलेलं होतं. त्यानंतर तो देखील जॉबला लागणार होता. दिवसेंदिवस काकांचं वय देखील वाढत चाललेलं असल्यामुळे त्यांच्या डोक्यात सतत विचार चालायचे, लेकीचं लग्न आणि संकेतचा जॉब, आणि त्यांचं लग्न झालं म्हणजे माझ्या डोक्यावरचे टेन्शन जरा कमीच. बाबांनी साधनाला सांगितलं, तू आता लग्नाचे मनावरती घे. तुझं लग्न मी वेळीच करून नाही दिलं तर तुझी आई मला बोलेल की माझ्या लेकीचं लग्न उशिरा का केलं, मग मी काय उत्तर देऊ तुझ्या आईला. हे सगळं ऐकल्यानंतर साधना देखील लग्नासाठी तयार झाली. एका चांगल्या मुलाशी साधनाचे लग्न झालं. संकेत देखील चांगला जॉबला लागला. त्यामुळे आता देशमुख काकांच्या डोक्यावरचे टेन्शन जरा कमीच झालं होतं. आता फक्त एकच की संकेतचं लग्न झालं की सगळ्या जबाबदारीतून मी मुक्त झालो. हे सगळं पाहता पाहता काकांसोबत देखील वय वाढत चाललं होतं.
रिटायरमेंटला आता फक्त 2च वर्ष बाकी होती. बाबांनी संकेतला देखील सांगितलं, हे बघ संकेत, तुझ्यासाठी मी सगळं काही करून ठेवलेलं आहे. आता गावाला शेती आणि घर आणि ते पुण्यामध्ये देखील आपली एक रूम आहे. सगळं काही व्यवस्थित आहे. त्यामुळे तुला फक्त करून खायचं आहे आणि माझ्या रिटायरमेंटच्या आधी तुझं लग्न होऊन ही माझी इच्छा आहे. पण साधनाला हे काही मान्य नव्हतं, कारण इतक्यातच का संकेतचं लग्न कमी वयात करावे म्हणून तिचा लग्नासाठी साफ नकार होता. परंतु बाबांची बाजू बघितली तर तिला होकार आज द्यावा लागला. संकेतला लग्नासाठी विचारल्यानंतर संकेतने सांगितलं, बाबा, ताई, माझं ऑलरेडी एका मुलीसोबत कोर्ट मॅरेज झालेलं आहे, त्यामुळे मला त्याच मुलीसोबत पुढे राहायचं आहे. आणि संकेतचा हा निर्णय ऐकल्यानंतर बाबांच्या आणि साधनाच्या पायाखालची जमीन सरकली की ज्या संकेतला आपण लहान बारीक समजत होतो, लहान समजत होतो, तोच खूप पुढच्या डब्यातला निघाला. परंतु आता काय बोलणार त्याला, त्याने शेवटी कोर्ट मॅरेज केलेलं आहे. साधनाने आणि बाबांनी काही न बोलता संकेतच्या या निर्णयाला मान्यता दिली आणि बघता बघता संकेतचा देखील संसार सुरू झाला. बाबांना वाटलं आता दोघे मुलं संसाराला लागले आहेत, सगळं काही सुखी चाललेलं आहे. हे बघून बाबांना देखील समाधान वाटलं. एक दिवस बाबांनी संकेतला आणि साधनाला सांगितलं की आता माझं वय झालं, मी रिटायर देखील झालोय, त्यामुळे मला असं वाटतंय उरलेले काही दिवस गावाकडे राहावे आणि तसंही संकेतचा आणि आरोहीचा देखील संसार चांगला चालू आहे आणि साधना तू देखील सुखाने नांदत आहेस, त्यामुळे मी अधूनमधून तुमच्याकडे येत जाईल, पण आता गावाकडे राहायला जातो. मुले नको नको म्हणत असताना देखील देशमुख काका गावी राहण्याकरिता गेले. सगळं काही सुरळीत चाललं होतं. अधूनमधून काका देखील आपल्या मुलांना भेटण्याकरिता पुण्याला येत होते. आता त्यांच्या घरात एक नवीन कळी उमलत होती. संकेत आणि आरोहीला एक छोटंसं बाळ होणार होतं आणि देशमुख काका बाबा होणार होते. साधनाला या आनंद झाला, कारण ती आत्या होणार होती. घरामध्ये छोटे बाळ येणार म्हणून देशमुख काका थेट पुण्यालाच राहायला आले. आरोहीला डिलिव्हरीसाठी ॲडमिट देखील केलं, परंतु डॉक्टरांनी अचानक खूप मोठा खर्च सांगितला. त्यात आरोहीची तब्येत खूप नाजूक होती. अशा टाईमाला काहीतरी केलं पाहिजे म्हणून संकेतने आपल्या ताईला साधनाला मदत मागितली. तिने कधी संकेतला नाही म्हटलंच नाही.
संकेत हा तिचा एकुलता एक भाऊ असल्यामुळे आणि तो लहान असल्यामुळे साधना नेहमीच त्याला मदत करत होती आणि ती मदत म्हणजे तिचं कर्तव्यच होतं असं ती समजत होती. आता घरामध्ये लहानशी पावलं आली. सगळ्या घरामध्ये आनंद झाला. आरोहीने पळून जाऊन लग्न केल्यामुळे ती माहेरी जाऊ शकत नव्हती, म्हणून साधनाने आणि देशमुख काकांनी सगळं तिचं केलं. यामध्ये 2 वर्ष गेली आणि एक दिवस देशमुख काका छोट्या बाळाला खाऊ बनवण्यासाठी मिक्सरवर काहीतरी वाटत होते आणि त्यातच त्यांची हाताची 2 बोटं गेली. हे सगळं साधनाला आणि संकेतला समजलं. साधनाने त्यांना लगेच हॉस्पिटलला नेलं. त्या बोटांवरती ट्रीटमेंट देखील केली, परंतु 1 महिन्यानंतरला त्या हाताला पॉयझन झालं आणि डॉक्टरांनी देशमुख काकांचा तो हात तोडण्यासाठी सांगितला. हे ऐकून काकांना आणि साधनाला धक्काच बसला आणि त्यासाठी लागणारा खर्चही मोठाच होता. साधनाने संकेतला सगळं घडलेलं सांगितलं. संकेतला देखील धक्का बसला, परंतु आता करणार काय? साधनाने सांगितलं, बाबांच्या हाताचा ऑपरेशन करायचं असेल तर कमीत कमी 4-5 लाख रुपये तरी नक्कीच लागतील. बाबांना लागलंय, बाबांचा हात दुखतोय, यासाठी संकेतचं मन हळवं होतंच, परंतु इतकी मोठी रक्कम कुठून गोळा करायची? त्यात आरोहीने सांगितलं की म्हातारे माणूस झालंय, कशाला त्याच्यावरती खर्च करतात, त्यांचं काय आज आहे तर उद्या नाहीये, परंतु आपल्या भविष्याचं काय होणार आहे? आज आपण सगळे पैसे त्यांच्यावरती खर्च केले तर उद्या आपण काय रस्त्यावरती यायचं आहे का? हे आरोहीचे कठोर बोलणे ऐकून संकेतलाही धक्काच बसला. त्यामुळे त्याने साधनाला सरळ नकारच दिला. साधनाने विचार केला, परंतु संकेतने नकार दिला आहे, परंतु बाबांचं ऑपरेशन तर झालं पाहिजे, यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल. त्यामुळे तिने तिच्या मिस्टरांना सांगितले. त्यावर तिचे मिस्टर देखील म्हणाले, ठीक आहे साधना, ते तुझे बाबा आहेत, जसे माझे बाबा आहेत तसेच तुझेही बाबा आहेत. तू ऑपरेशनची तयारी कर आणि काही मदत लागली तर मला नक्की सांग. हे सगळं जे घडत होतं ते सगळं देशमुख काका पाहत होते, परंतु काहीही बोलत नव्हते. तेवढ्यातच संकेतला साधनाचा कॉल आला. ताई, तू जास्त टेन्शन घेऊ नको, तुला गरज लागली तर बचत गटाचे कर्ज काढून द्यायला मदत करेन मी, फक्त हा बाबा वाचला नाही तर तुला फेडावं लागेल एवढं लक्षात ठेव. त्याच्या या वाक्यावरती ती आवंढा गिळत म्हणाली, अरे आता त्याला वाचवणं ही माझी गरज आहे आणि ह्या क्षणी घेतलेल्या कर्जाची फेडण्याची वचनं तो गेला तरी मी फेडेन असं वदवून घेऊन का करतोस? तो वाचला तरी पूर्वीसारखी परिस्थिती थोडीच असणार आहे. त्याचा हात गेला आहे, आता तसंही तो काम करू शकणार नाही. हे सगळं संकेतचं ऐकल्यानंतरला साधनाच्या पायाखालची जमीन सरकली. पण सध्या झालेल्या पॉयझनमुळे त्याला इतर ट्रीटमेंटची गरज आहे. त्यासाठी जास्त पैसे लागणार आहेत. आणि संकेत, तू काळजी करू नको. पैसा आता कसाही उभा राहिला तरी मी फेडणार आहे. तुझ्याकडे आहे का ते मी विचारलं होतं. तू कर्ज नको सुचवू मला. तिचं वाक्य तोडत तो म्हणाला, छे, मला माझंच सगळं करणं जड जाते, तुला कुठून देऊ बरं? बघतो, काही मदत लागली तर फोन कर. त्याच्या पळपुट्या आकृतीकडे ती बघतच राहिली. 2 वर्षापूर्वी याला बायकोच्या सिझरिंगसाठी दिलेले 40,000चं नावसुद्धा याने काढलं नाही. याने आणि कर्ज सुचवतो. तिचे डोळे भरून आले. आयसीयूच्या बाहेर एकटं रिकामं बसून आयुष्यातल्या माणसांची बेरीज वजाबाकीसारखी डोक्यात येत होती तिची. ती मनाशीच म्हणाली, आपलं आणि परकं हा दवाखाना चांगलं शिकवतो. हा धडा जगताना आजपर्यंत आपल्या नवऱ्याने किती जणांना मदत केली. अनोळखी जाऊन दे, पण आपलेच नात्यातले पण आज सगळ्यांना भीती पैसे दिले तर परत मिळतील. पण मुळातच आपण कोणाचे पैसे ठेवणारच नाही. अगदी 500 रुपयाची मदत देखील आपण लिहून ठेवली आहे. फक्त देताना परत कसे देणार हे विचारण्याची कीव आली. ज्यांची परिस्थिती नाही त्यांचा हा प्रश्न बरोबर आहे, पण ज्यांना आहे देवाच्या दयेने त्या लोकांनाही मदत करावी वाटत नाही. किमान अशा प्रसंगी तरी तिने स्वतःला समजावलं आणि मनाशी ठाम केलं, काहीतरी झालं तरी माझ्या बाबांना यातून मी बरं करणार. आणि पैशाचं काय, तो आज नाहीये पण उद्या मी कमावून तो सगळ्यांनाच देऊन टाकेल. बाबाही तिला समजावत होते, अगं साधना बाळा, माझ्यामुळे तुझ्या भरल्या संसारात कशाला विरजण पाडून घेत आहे? माझं काय, आरोही बोलत आहे ना, आज आहे तर उद्या नाही, ते खरंच आहे. मग कशाला तू माझ्यावरती एवढा खर्च करते? साधनाने सांगितलं, बाबा उद्या कशीही परिस्थिती येऊ दे, मी स्वतः कष्ट करून तुमच्या उपचारासाठी लागणाऱ्या पैशांची परतफेड करून टाकेल.
तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि बाबा, या सगळ्यात तुमचा जावई माझ्यासोबत आहे ना, मग मला त्यांचीही मदत नको आहे. संकेतने नकार दिला आहे. तो तर माझ्या रक्ताचा होता, तो आज बदललाय. उद्या मी माझ्या नवऱ्याची मदत घेतली तर उद्या तो देखील काही मला बोलेल आणि हे सगळं नको आहे मला. म्हणूनच मी स्वतःची निर्णय घेतला आहे. तुमचं जे करेल ते स्वकर्तृत्वाने करेल. स्वतःच्या निर्णयाशी ठाम राहत ती निघाली. आपल्या 15 वर्षाच्या लेकाला ICUच्या तिथे बसवत. त्यानंतर बाबांचं ऑपरेशन देखील झालं. बाबा हळूहळू पूर्वीसारखे बरे देखील होत होते, परंतु आता एकच चिंता राहिली होती, ती म्हणजे आपण घेतलेल्या पैशांची परतफेड. साधनाने आता पैशांची परतफेड करण्यासाठी ती नोकरीच्या शोधात होती. परंतु काही वर्षापूर्वी साधनाच्या नवऱ्याने तिला नोकरी सोडण्यासाठी सांगितले होते. तुला कसलीही कमी पडणार नाही, तू घरातच राहा आणि मुलांचं बघ, मी कमावतोय ना, मग तुला कशाची चिंता भासणार नाही, असं सांगून साधनाने देखील नोकरी सोडली होती. परंतु आज तिला त्या कामाची गरज होती म्हणून तिने त्या शाळेमध्ये ते टीचर म्हणून काम करत होते त्या शाळेमध्ये परत एकदा विचारणा केली. तिला आज शाळेत नोकरी करून ती सोडूनही 5 वर्ष झाली होती. काही कारणास्तव तिने ही नोकरी सोडली होती. शाळेत खरंच शिक्षकेची जागा नव्हती, होती ती फक्त फरशी पुसणाऱ्या बाईची जागा. तिने स्वतःला ठणकावले, आता लाज वाटून द्यायची नाही आणि नवीन नोकरी शोधायची ही वेळ नाही. तिची जुनी ओळख म्हणून काही आगाऊ रक्कम तिला मिळाली, ती मात्र थांबली नाही. तिच्या कष्टाला देवाने साथ दिली. प्रामाणिकपणा आणि कष्टाळूपणा ह्याचं चीज झालं. शिक्षिकेची जागा रिकामी झाली, तिथे हिला घेतलं गेलं. अभ्यासाच्या पुस्तकाशिवाय ती विद्यार्थ्यांना हे मात्र सांगत राहिली, आयुष्यात ठाम राहता आलं पाहिजे, जर आयुष्य जगणं सोपं होतं. साधना आता एक मोठी टीचर म्हणून काम करत होती. त्यातून तिला मिळणाऱ्या पगाराने तिने बाबांच्या हॉस्पिटलसाठी घेतलेले पैसे आणि कर्ज ह्या सगळ्याची हळूहळू परतफेड केलीच होती. मुलं, घर, नवरा आणि तिचे वडील सगळे सांभाळून ती आपल्या कामामध्ये प्रामाणिक होती. हे सगळं दृश्य साधनाचे वडील डोळ्यांनी पाहत होते आणि आता हळूहळू बाबा पूर्ण बरे झाले होते. एक दिवस साधनाला आणि संकेतला आणि त्यांच्यासोबत संकेतची बायको आरोहीला आणि साधनाचे मिस्टर ह्या चौघांना देखील बाबांनी मीटिंगसाठी बोलवलं. संकेतने विचार केला, बाबांचं आपण काही देखील केलं नाही, त्यांना साधनानं विचारलं देखील नाही, मग आता कोणत्या तोंडाने बाबांना भेटण्यासाठी जावं? परंतु बाबांनी बोलवले म्हणजे तितकेच काहीतरी महत्त्वाचे असेल. दोघेही जण एका रविवारी साधनाच्या घरी बसण्यासाठी गेले. त्याचवेळी बाबांनी एक विषय मांडला. हे बघा मुलांनो, एका ज्यावेळी तुमची आई आपल्याला सोडून गेली त्यावेळी साधना ही अगदीच लहानच होती आणि संकेत देखील लहान होता.
दोन्ही मुलांची जबाबदारी ही आई आणि बाप म्हणून मीच सांभाळत होतो. हळूहळू साधना मोठी झाली आणि ती संकेतची काळजी घेऊ लागली. परंतु तुम्हा दोघांचं आणि आईबाप म्हणून कर्तव्य करण्याचं माझ्या डोक्यावर नेहमीच असायचं आणि ते मी पूर्ण देखील केलं. तुम्ही दोघे सुखाने संसार देखील करू लागले आणि ज्यावेळी तुमचं लग्न झालं त्यावेळी मी देखील माझ्या कामातून रिटायर झालो. परंतु आई गेल्यानंतर ना हे सगळं सांभाळणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. एक आईची भूमिका करणं हे माझ्यासाठी खूप अवघड झालेलं होतं. परंतु माझ्या मुलांना आई नाहीये तर त्यांना आईची जागा कमी पडू नये म्हणूनच मी तुमची आई आणि बाप झालो. तुमच्या आजारपणात, तुमच्या खेळण्यात, तुमच्या शाळेच्या शैक्षणिक क्षेत्रात, तुमच्या फिरण्यातच मी माझा आनंद मानला आणि प्रत्येक वेळी मन मारून तुमच्यासाठी जगत आलो. साधना थोडी मोठी असल्यामुळे तिने देखील हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. परंतु संकेत, तू लहान होता आणि तुला प्रत्येक वेळी जे जे पाहिजे ते तुझ्या ताईने आणि मी दिलं. कारण की तू लहान आहेस, तुला कशाचीच कमतरता पडू नये, आईची आठवण येऊ नये म्हणून प्रत्येक वेळी तुझी ताई तुझ्या बरोबरीने उभी राहिली. त्यातच तुझं कॉलेज झाल्याच्या नंतरला तू कामाला देखील लागला. म्हणून म्हटलं आता तुझं लग्न करावं, तर तू त्याआधीच कोर्ट मॅरेज केलं होतं. त्यालाही आम्ही विरोध केला नाही. परंतु हे बघ, ज्यावेळी माझ्या हाताला लागलं होतं त्यामध्ये पॉयझन झालं, ते कशामुळे झालं? तुझ्याच मुलासाठी मी खायला बनवत होतो ना, तरी तू आणि आरोहीने सरळ माझ्या ट्रीटमेंटला नकार दिला आणि वरून साधनाला सांगितलं मी कर्ज काढून देतो, तो नंतर फेड. परंतु साधना खंबीर होती, तिने हार मानली नाही. तिने तिच्या मिस्टरांची देखील मदत घेतली नाही, कारण न जाणून उद्या ते देखील तुझ्यासारखे पलटले तर. त्यामुळे एकटीनं जे काही करायचं ते केलं. त्यामुळे आज जे काही मी सांगत आहे ते तुम्ही चौघेजण कान उघडे ठेवून ऐका. ज्यावेळी माझी रिटायरमेंट झाली त्यावेळी माझ्या कंपनीच्या मालकांनी मला काही पैसे रिटायरमेंटचं भेट म्हणून दिले होते. परंतु मी पैशाचा हिशोब तुम्हाला कधीच सांगितला नव्हता. माझ्या ट्रीटमेंटसाठी माझ्याकडे भरपूर पैसे होते आणि मी ते खर्च देखील करू शकलो असतो. परंतु मला हे बघायचं होतं कोण माझ्यासाठी किती करत आहे. आणि मला हे देखील माहीत होतं संकेत, तू ते करणार नाही आहेस आणि माझी लेक साधना ही माझ्यासाठी सगळं काही करू शकणार होती. हे सगळं मी पाहत होतो आणि गप्प बसलो होतो. त्यामुळेच मी असा विचार करत आहे की माझ्या नावावर असलेली सगळी प्रॉपर्टी आणि रिटायरमेंट नंतर भेटलेले पैसे मी माझ्या लेकीला म्हणजे साधनाच्या नावावर करणार आहे. आणि ती पैशांची अनाऊन्समेंट अमाऊंट म्हणजे एकंदरीत 60 लाख रुपये आहेत. आणि हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर ना चौघांच्या पायाखालची जमीन सरकली. धक्का बसला. संकेत आणि आरोहीने तर विचारच केला, बाबांकडे एवढे पैसे असताना देखील आपल्याला काहीच कसं समजलं नाही.
आपण जर बाबांची ट्रीटमेंट केली असती तर हे सगळे पैसे आपल्याला भेटले असते. हा स्वार्थी वृत्तीचा विचार करत आरोही संकेतला बोलते. परंतु आता संकेतचे डोळे उघडले होते. साधनाताई धक्का बसला होता. बाबा, तुमच्याकडे एवढे पैसे असताना देखील तुम्ही मला का सांगितले नाही? तुमची ट्रीटमेंट करताना मला केवढ्या अडचणी आल्या नसत्या. साधना बाळा, मला हेच तर बघायचं होतं, कोण कोण माझ्यासाठी काय काय करत आहे. आणि बाळा, त्यात तू जिंकली आहेस. मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे तू माझ्यासाठी किती कष्ट केलेस. माझ्यासाठी लोकांकडून घेतलेले पैसे तू कसे परत केले आहे. तुझ्या स्वतःच्या नवऱ्याची थोडी मदत न घेता तू स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि माझ्या ऑपरेशन केलं. ह्या सगळ्यामध्ये तुझी खूप धावपळ झाली. मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघत होतो. परंतु बाळा, तुला यातून नक्की शिकायला मिळालं असेल. वेळ आल्यावर कोणी कोणाचं नसतं, म्हणून तू तुझा सोडलेला जॉब पण जॉईन केला. म्हणूनच तुला सांगतोय, दुसऱ्यांवरती डिपेंड राहण्यापेक्षा तू स्वावलंबी हो आणि हे सगळं माझा आशीर्वाद म्हणून तुला मी देतो. परंतु साधनाने विचार केला, आपला भाऊ खूप गरीब आहे, ह्या सगळ्याची गरज तर त्याला आहे, मला नाही. पण आज मी ह्या सगळं त्याला दिलं तर त्याला कशाचीच किंमत राहणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न होता पुण्याच्या घराचा, तर त्यावरही बाबांनी सांगितलं, जो मला म्हातारपणापर्यंत नीट सांभाळून त्याच्या नावावरती हे घर मी गेल्यानंतर उतरेल. आता संकेतनी आणि आरोहीने विचार केला, जर आता आपण बाबांना सांभाळले नाही तर आपल्या हातातून घर पण निघून जाईल. संकेतने लगेच सांगितले, बाबा मी सांभाळेन तुम्हाला. साधनाने घेतलेले बाबांचे सगळे प्रॉपर्टीचे पैसे आणि अजून खूप मोठमोठ्या अधिकाऱ्यांकडून घेतलेली ह्या सगळ्यातून साधनाने वृद्धाश्रम सुरू केले. मी हे वृद्धाश्रम चालू करणार आहे. बाबांनाही आनंद झाला की माझ्या लेकीने पैशांचा चांगला उपयोग केला. त्यानंतर संकेतने आणि आरोहीने मिळून बाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली आणि शेवटच्या क्षणी बाबांना संकेतला सांगितले, बाळा संकेत, मी इतकाही स्वार्थी वृत्तीचा माणूस नाही जितका तू आहेस. मी गावी काही जमीन घेतली होती, ती कोणालाही माहीत नाही. फक्त तुझे छोटे काका आहेत ना, त्यांना माहीत आहे. आणि त्या जमिनीला वारस म्हणून मी साधनाला आणि तुला लावलेला आहे. साधना तर काय ती जमीन घेणार नाहीये. मला माझ्या लेकीवरती पूर्ण विश्वास आहे.
त्यामुळे तुझ्यासाठी मी 4 एकर जमीन ठेवलेली आहे आणि पुण्याचे घर देखील तुझ्यासाठी आहे. आरोही आणि तू सुखाने संसार कर, परंतु तुझ्या मुलांवरती इतके संस्कार कर की उद्या माझ्यासारखी वेळ तुझ्यावरती आली तर त्यांनी तुला पैशासाठी सोडून देऊ नये. माणूस अखंड जीवनभर किती पैसा कमवत असला तरी योग्य वेळी मुलांवरती संस्कार केले नाही तर उद्या तेच मुलं आपल्याला सांभाळण्यासाठी नकार देतात. परंतु आपल्या कष्टाची जाणीव करून जर आपल्या मुलांना दिली तर ते आपल्या कष्टाची पर्वा करतात. म्हणून पैसे कमवण्याच्या नादात मुलांना गमावू नका, नाहीतर जी वेळ देशमुख काकांवरती आली तीच वेळ तुमच्यावर देखील येऊ शकते. मित्रा हो, देशमुख काकांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्यांनी त्यांच्या मुलाला दिलेल्या शिक्षेबद्दल तुम्हाला काय वाटते तेही सांगा. आणि आजची कथा कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.